प्रादेशिक योजनेतील बफर झोनमध्ये बेकायदेशीरपणे सुरू करण्यात आलेल्या खाणी व क्रशर यांचा निषेध करत वाई तालुक्यातील कुसगाव ग्रामस्थांनी मंत्रालयाकडे लाँग मार्च सुरू केला. तरुण, वृद्ध, लहान मुले, महिला आणि शेतकरी पशुधन घेऊन रस्त्यावर उतरले असून संबंधित जिल्हाधिकारी आणि वाईच्या तहसीलदार यांच्या निलंबनाची जोरदार मागणी केली जात आहे. रविवारी मोर्चा मुंबईच्या दिशेनं जाताना मोर्चेकरी जेवण करत असताना एका वृद्ध आंदोलक महिलेला स्ट्रोक आला. कोंडाबाई शिंदे, राहणार एकसर पार्टेवाडी असं या महिलेचं नाव आहे. त्यांना तातडीनं रुग्णालयात हलवण्यात आले. Shivshahi News प्रतिनिधी शुभम कोदे, सातारा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.